गडचिरोली जिल्ह्याच्या सिरोंचा तालुक्यातील पातागुडम गावात खाकीने माणुसकी दाखवली आहे. गावातील इरक्का अभया गोरगोंडा या गरोदर महिलेला तातडीने वैद्यकीय उपचारांची गरज होती. परंतु आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने ती खासगी रुग्णालयात दाखल होऊ शकत नव्हती. याबाबत आरोग्य अधिकारी माधुरी मादेशी यांनी पोलिसांना माहिती दिली. तात्काळ प्रतिसाद देत पोलीस उपनिरीक्षक मंगेश कोठावळे यांनी सहकाऱ्यांसह बैठक घेतली आणि सर्वांनी मिळून आर्थिक मदत करण्याचा निर्णय घेतला. यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी थेट महिलेच्या घरी जाऊन घरगोच मदत केली. एवढंच नव्हे तर पुढेही उपचारासाठी मदत करण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी गावकऱ्यांनी पोलिसांचे मनःपूर्वक आभार मानलेत. या उपक्रमात पोलीस उपनिरीक्षका बाष्टेवाड, अधिकारी, कर्मचारी, आरोग्य सेवक तसेच गावातील माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. खाकीच्या या संवेदनशील भूमिकेमुळे आता पातागुडम गावात पोलीस विभागाबद्दल आदर व कृतज्ञता व्यक्त केली जात आहे.